नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण अशा पद्धतीचे जे बेकार पडलेले लेसेस असतात, साडीच्या असू द्या, ब्लाऊज पीसच्या असू द्या, कोणत्याही छोट्या साईजच्या मोठ्या साईजच्या, जसे तुमच्याकडे लेस अवेलेबल असेल त्यांचा तुम्ही आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. आणि खूप सुंदर अशी एक मी आयडिया दाखवणार आहे, तसंच तुम्ही थंबनेलला तर बघितलेलंच आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. छोट्या साईजच्या असू द्या, अशा रुंदीला किंवा मोठ्या साईजच्या कोणत्याही साड्यांच्या लेस असतील, ब्लाऊज पीसच्या लेस, त्यांचा यूज तुम्ही आजच्या आयडियासाठी करू शकता. इथे नाही आपण फॉर्मचा वापर करणार आहोत, नाही गोणीचा, फक्त लेसचाच वापर आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्याचबरोबर मी इथे अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. तर याची लांबी घेतलेली आहे मी 18.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 7.5 इंच. तर 7.5 बाय 18.5 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. ह्या लेस मी जरा वेळ साईडला ठेवते आणि वरतून आपल्याला इथे 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी इथे 2.5 इंचावरती मार्क केलं आणि इथे आपल्याला एक झीप अटॅच करायची. तर बघा मी इथे जुन्या बॅगचीच एक झीप काढून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये रनर ऑलरेडीच ओवलेला आहे आणि आता आपण इथे झीप आहे ती स्टिच करून घेऊया. तर बघा रनरवाली साईड मी खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे, म्हणजे जिकडनं अस्तर आहे तिकडनं स्टिच झाल्याच्या नंतर यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया आणि वरचा पार्ट पण आपण सेम याच पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. इथे नाही मी गोणी वापरत आहे, नाही फॉर्म, फक्त एक अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि त्याला झीप आपण अटॅच करून घेतलेली आहे. आणि इथे जी झीप ओपन होती तिथे पण कडेला स्टिच केलं, एक्स्ट्राची झीप कट केली आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने जे लेसेस आहे त्या जोडून घ्यायच्या आहेत. तर झीप जिथे लावली त्याच्यावरतीच आपण एक लेस आहे ती स्टिच करून घेत आहोत. ही सरळच ठेवलेली आहे, म्हणजे आहे अशीच, एक्स्ट्राच्या आपण नंतर पण कट करू शकतो. आणि त्यानंतर झीपच्या खाली पण इथून तिथून आपल्याला ह्या ज्या लेसेस आहेत त्या जोडून घ्यायच्या. आता बघा ह्या दोन लेस जोडून झाल्याच्या नंतर तिसरी लेस आहे ती अशा पद्धतीने ठेवायची आणि नंतर यावरती आपल्याला दाबटीप द्यायची ह्या लेसवरती. इथून पुढच्या सगळ्या लेस आपल्याला अशा स्टिच करून घ्यायच्या आहे. उलटं सुईचं अगोदर बघून घ्यायचं, एकाला एक जोडून घ्यायचं आणि त्या लेसवरती पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आणि सर्वच लेस आपल्याला अशाच प्रकारे जोडून घ्यायच्या आहेत. ठीक आहे.
यानंतर आपल्याला इकडनं आहे ती लेस झीप पण अटॅच करून घ्यायची आणि या झीपमध्ये मी अजून रनर नाही ओवलेलं, ते आपण नंतर ओवून घेऊ. तर दुसऱ्या साईडने पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आणि त्यानंतर आपल्याला झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि यावरती पुन्हा आपल्याला दापटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. आणि यानंतर मी इथे अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे ह्याच मापाचा आणि तो बघा आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं एक्स्ट्रा आहे तो मी कट केला, म्हणजे जेवढी आपली लांबी रुंदी आहे 17.5 बाय 7 इंच तेवढंच घ्यायचा, थोडंफार वाढव असेल तर तो आपण नंतर करेक्ट करून घेऊ शकतो. आणि बघा मी झीपच्या साईडने फोल्ड करून घेतलेला आहे अशा पद्धतीने, म्हणजे ओढताना झीप ओढताना तो कपडा मध्ये मध्ये येऊ नये यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला या झीपमध्ये आहे ते रनर ओवून घ्यायचं आहे. तर रनर ओवताना एक भाग छोटा आणि एक भाग मोठा पाहिजे तेव्हा ते रनर ओवल्या जातं. कधी कधी वेळ लागतो, कधी कधी लवकर पण ओवल्या जातं आणि मलाही कधी कधी पटकन ओवल्या जातं. तर बघा एक्स्ट्राची झीप कट केली आणि आता बघा राईट साईडनीच आहे असंच आपल्याला हा जो कपडा आहे तो कडेकडेने दोन्ही साईडने स्टिच करायचा आहे ना. अस्तरचा कपडा जो काही एक्स्ट्रा आहे तो पण मी दोन्ही साईडनी कट करून घेतलेला आहे. आता यानंतर त्यानंतर मैत्रिणींनो आपण इकडनं कडेकडेने लावण्यासाठी इथे मी बेल्टची लांबी घेतलेली आहे. हा 29 आहे म्हणजे 58 इंचाचा हा बेल्ट आहे, कारण की मी हा डबलमध्ये अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. आणि याची रुंदी आहे आपली साधारणतः 2 इंच. ही मी साडीचीच लेस घेतलेली आहे, तुम्ही याच्याऐवजी साधी पट्टी घेतली तरी पण चालेल. आणि बघा जी राईट साईड आहे ती अशा पद्धतीने ठेवायची, थोडासा भाग आहे तो वाढव ठेवून आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. अगोदर मी इथे टाचणी लावते या पद्धतीने. ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा हा अशा पद्धतीने आपल्याला दुसरा भाग आहे तो पण या साईडने असा हा थोडासा आतील साईडने फोल्ड करून इथे पण स्टिच करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे. तर चला आपण लगेचच स्टिच करून घेऊ.
ठीक आहे, या पद्धतीने आपण एका साईडने स्टिच केलं. आता त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने वरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि इकडनं आपल्याला ही अशी ही फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. आणि पुढे आल्याच्या नंतर पण बघा आपल्याला अशा पद्धतीने जो बेल्ट आहे तो स्टिच करत राहायचा. तर बघा अशा पद्धतीने आपण इथपर्यंत स्टिच करत आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर याकडेने स्टिच करायचं आहे, जसं आपण इकडनं अगोदर केलं होतं सेम त्याच पद्धतीने.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. ठीक आहे,
अशा पद्धतीने आपण हा जो बेल्ट आहे तो पूर्णपणे स्टिच करून घेतलेला आहे आणि आपली खूप सुंदर अशी ही sling bag, side bag as a cross body bag बनून रेडी झाली आहे. बघा याच्यामध्ये तुम्ही अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे आणि दोन्ही साईडने बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे आणि लेसपासून बनवलेली आहे, किती सुंदर अशी ती दिसत आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणी आपण फक्त साड्यांच्या लेसचा वापर करून खूप सुंदर अशी स्लिंग बॅग, साईड बॅग बनवली आहे. आणि वरती बघा माझा इथपर्यंत हात जातो, एवढा मोठा पॉकेट आहे. तुम्ही याच्यामध्ये कॅश ठेवू शकता किंवा तुमचं जे काही ATMs वगैरे ठेवायचे असेल ते पण ठेवू शकता. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. आणि मोबाईल ठेवून पण आपली जागा शिल्लक राहते, म्हणजे एकदम कम्फर्टेबल असे तुम्ही यूज करू शकता, कुणासाठी बनवून पण देऊ शकता आणि त्याचबरोबर बनवून विक्री पण करू शकता. म्हणजे आता जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने. तर कशी वाटली मैत्रिणी तुम्हाला आपली आजची ही आयडिया म्हणा किंवा जुगाड पण म्हणू शकता तुम्ही साड्यांचे लेसेसचा, तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth.
Jai Jijau, Jai Shivray.